व्हेज मंचुरियन करूया. आता मी हे सगळं साहित्य घेतलेलं आहे एवढंसं. आता मी हे चॉपरमधनं बारीक करून घेणार आहे. आता हे कोबीला आपल्या काय झालेलं आहे, पाणी सुटतं जरासं, म्हणून ते आपण पिळून घ्यायचं. थोडं पिळून घेतलं की कसं होतं, आपण जो मसाला घालणार आहे ना तो त्यातच राहतो. हे बघा पाणी निघते की नाही. आता हे ह्या पाण्यामध्ये सूप केलं तरी छान होतं बरं का. हे पिळून घ्यायचं आता आणि मग त्यात बाकीचे आपले मसाले घालून घ्यायचे. आता आपले हे पिळून झालेलं आहे सगळं. आता ह्या मेच्यामध्ये आपण कॉर्नफ्लॉवर घालायचा, एवढा अर्धा वाटी पाववाटी घ्यायचा कॉर्नफ्लॉवर. त्याला बाइंडिंग चांगलं येतं. आपण थोडासा बटाटा घातलेला आहे ना, त्याची पण चव चांगली आहे तिथे. आणि ह्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. मग नंतर आलं लसणाची पेस्ट घालून घ्यायची. आणि थोडासा मंचवचा किंवा पिझ्झाचा दोन्हीपैकी एक कुठला तरी सॉस घालून घ्यायचा याच्यामध्ये, त्याची चव पण चांगली येते. साधारण मी एक दीड चमचा घातलेला आहे, म्हणजे बाकीचं तिखट वगैरे काही घातलं नाही तरी चालते. ह्याच्यात पण ढोबळी मिरची घातलेली आहेच आहे आपण. आता मी हे सगळं मिक्स करून घेते. सगळं मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता याचे गोल गोल गोळे करायचे आहेत. मला ते जास्त कोबी मोठा असलेला नाही आवडत ना आम्हाला, त्यामुळं आम्ही थोडंसं बारीक करून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने बारीक करून घ्यायचं हे सगळे गोळे. आता हे सगळे याचे मी गोळे करून घेते पहिल्यांदा. तयार मी ह्याच्यात सोडते. जरा वेळ सोडलं ना की जरा वेळ थांबायचे, कारण तळाला ते चिकटतात, त्यामुळे जरा वेळ थांबायचं आणि थोडा मोठाच गॅस ठेवायचा आणि होतं व्यवस्थित त्याच्याबरोबर. आपण अशा पद्धतीने आपण आता छानपैकी तांबूस तळून घ्यायचे सगळे. आपले असे मंचुरियन सगळे कोबी मंचुरियन आपले सगळे तळून झालेले आहेत. हे हे बघा मस्त झालेले आहेत सगळे छानपैकी. आता मंचाव चटणीबरोबर आपण ते खायचे आहेत. अशा पद्धतीने आपले कोबी मंचुरियन तयार झालेले आहेत.